नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे संगीता डिजिटलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण परत एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आणि खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ आहे, तो तुम्हाला नक्की आवडेल, तो तुमच्या फायद्याचाच आहे. तुम्हाला माहीत आहे की आपल्या चॅनलवरती रोज नवीन नवीन डिजिटल रिलेटेड काही ना काहीतरी जे काही माहिती असते ती असते. तर कधी आपल्याला पेज बनवणं किंवा मग ग्राफिक डिझायनिंग, आता जवळजवळ 15 दिवस झाले तर आपले कंटिन्यू नवीन नवीन ग्राफिक मी आपल्या चॅनलवरती टाकत आहात. खूप तुम्ही पण सगळेजण ती प्रॅक्टिस करत जा, तुम्हाला खूप सारं शिकायला त्याच्यातून भेटलेलं आहे. आणि जर तुम्हाला असं काही वाटत असेल की तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही नक्की कमेंट करून कळवा किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून नक्की माझ्याशी संपर्क साधू शकता. तुमच्या ज्या समस्या आहेत त्या तुम्ही मांडू शकता. तर घर बसल्या जर तुम्हाला माहीत आहे का आपण digital marketing केलं, digital marketing म्हणजे नेमकं काय असतं ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात समजावते की digital marketing म्हणजे जे आपले ॲडव्हर्टाईज जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी आणि त्याला स्पॉन्सर करण्यासाठी. आता तुम्ही फेसबुकला गेला तर स्पॉन्सर ॲडव्हर्टाईज बघत असाल तर ती स्पॉन्सर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जाणं आणि त्याच्यामधून चांगला आपल्याला प्रॉफिट कसं मिळेल, तर याच्यात थोडक्यात तुम्हाला मी सांगते. बघा, आपल्याला जर आपली स्वतःची ॲडव्हर्टाईज कुठलाही बिझनेस असेल ती इंस्टाग्राम फेसबुकवरती आपल्याला घेऊन जायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, तर त्याच्यासाठी आपल्याला जास्त काहीच खर्च नाही. त्याच्यासाठी कसं असतं, जी स्पॉन्सर ॲड करायची असते ना तर 100 रुपये पर डे आपण इंस्टाग्राम फेसबुकला भरला की ती कमीत कमी 5-6 ते 7 हजार लोकांपर्यंत ती ॲडव्हर्टाईज जाते. त्याच्यातले 7, 8, 9, 10 लोक रोजचे आपल्या व्हॉट्सअपला येतात, बट सगळेच काही कन्वर्ट होत नाही, एकच दुसरा तिसरा कन्वर्ट होतो, तो झाला आपला बिझनेस. तर मग कसं होतं, आपण दर महिन्याला असं टार्गेट ठेवलं की मी जर 3000 रुपये इंस्टाग्राम फेसबुकला टाकले तर याच्यामधून मला प्रॉफिट किती मिळेल आणि त्याच्यामधून मला किती फायदा होईल, तर हे सगळं आपण त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं असतं आणि ते कुठेतरी आपल्याला नक्कीच फायद्याचं होतं. आता रोजचे जर 10 नंबर नवीन आले तर 10 नंबरमधला कमीत कमी आपला बिझनेस करण्यासाठी एक जण तरी आपल्याकडे कन्वर्ट होतो आणि मग त्या बिझनेसमध्ये 500, 600, 1000 रुपये जरी आपल्याला भेटले तरी तो झाला आपला बिझनेस. ठीक आहे. तर अशाच प्रकारे रोजचे 10-10 नंबर नवीन आले तर 10 नंबरमधून रोजचा एक नंबर मिळाला तर आपल्याला त्याच्यामधून किती फायदा होतो. पहिल्या महिन्यात आपल्याला 5000 मिळतील, दुसऱ्या महिन्यात 10 मिळतील, तिसऱ्या महिन्यात 10-15 मिळतील. तर असं करत करत ते वाढत जातं. जसं आपलं मार्केटिंग वाढत जातं, जसं आपण लोकांपर्यंत जातो त्याच पद्धतीने आपण आपलं मार्केटिंग करून स्वतःचं कुठेतरी आपण ब्रँड बनवू शकतो डिजिटल मार्फत. आणि digital marketing करणंही खूप सोपं आहे, त्याला कुठल्याही लँग्वेजची गरज नाही. म्हणजे असं नाही की तुम्हाला ते इंग्लिश आहे म्हणजे इंग्लिशच हवे आणि मराठी आहे तर मराठीमध्ये येणार नाही, अशातला भाग नाही आहे. तर ते मराठीमध्ये पण येतं.
आणि इंग्लिशमध्ये पण येतं, तेलुगू, गुजराती, हिंदी, तर सगळ्याच लँग्वेजमध्ये ते अवेलेबल असतं. आणि जर तुम्हाला हे सगळं शिकायचं असेल तर आपल्याकडे ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात डिजिटल मार्केटिंगच्या. जे काही इंस्टाग्राम फेसबुकचं, जे Instagram, Facebook, Google, YouTube, video editing हे सगळे कोर्स आपल्याकडे आहेत. परत तसेच मी ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स आहे, त्याच्यापैकी भरपूर सारे व्हिडिओ मी जे काही आपल्या YouTube चॅनलला टाकलेले आहे आणि तुम्ही ते नक्की बघून ते प्रॅक्टिस करत जा. जर तुम्ही नसेल बघितले तर तुम्ही अगदी पहिल्या दिवसापासून बघत जा, तर ते तुम्हाला नक्की फायद्याचे होईल. रील एडिटिंगपासून तर पेज बनवण्यापर्यंत सगळे व्हिडिओ आपले आहेत आणि ते बघून एवढ्या सोप्या आणि सुंदर पद्धतीने मी ते बनवून टाकलेले आहे, तर ते तुम्हाला नक्कीच ते जमणार आहेत ते पाहून. आणि नाही जमलं तर आहेच मी. तर तुम्हाला ऑनलाईन कुठलाही बिझनेस घेऊन जायचं असेल, तुमचं प्रोडक्ट असेल, तुम्ही रिअल इस्टेटचं करत असेल, तुम्ही वर्क फ्रॉम होम तुम्हाला काहीतरी करायचं आहे, तुम्हाला दुसऱ्यांचा बिझनेस मार्केटिंग करायचं, जर आता थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आपण जर दुसऱ्यांचा बिझनेस घेतला, ओके, तर एक रिअल इस्टेटचा त्यांचा बिझनेस आहे आणि तो रिअल इस्टेटचा बिझनेस त्यांना कुठेतरी आपल्या एरियामध्ये त्याचं मार्केटिंग करायचं आहे, ओके. तर आपण त्याच्यासाठी काय करणार आहोत, तर त्याचे आपण इंस्टाग्राम फेसबुकला एक अकाउंट बनवायचं त्यांच्या नावाने, त्यांचा बिझनेस आहे त्यांच्या नावाने. तर ते अकाउंट बनवल्याच्या नंतर त्या अकाउंटला एक पेज बनवायचं आणि ते पेज मग त्याच्यावरती आपण जी काही ॲडव्हर्टाईज असते ती त्याच्यावर रन करायची, स्पॉन्सर करायची, इंस्टाग्राम फेसबुकला पैसे भरायचे. तर इंस्टाग्राम फेसबुकला पैसे भरल्याच्या नंतर ती ॲडव्हर्टाईज आपण जी लोकं टार्गेट केली त्या लोकांपर्यंत जाते, ओके. तर अशा लोकांपर्यंत गेल्याच्या नंतर ती जशी जशी लोकांपर्यंत पुढे पुढे जाते तशी तशी त्याचा आपल्याला फायदा होत जातो. मग ह्या डिजिटलच्या मार्फत आपण अनेक लोकांपर्यंत जातो, जी लोकं आपल्याला ओळखत नाहीत त्या लोकांपर्यंत आपली ॲडव्हर्टाईज जाते आणि त्याच्यामधून आपल्याला काही ना काहीतरी फायदा होतो, आपल्याला बिझनेस ग्रोसाठी आपल्याला खूप सारा फायदा होतो आणि ते आपण करावं, आपल्याला कुणाच्याही दारात जायची गरज नाही. बघा आता तुमची माझी काही ओळख होती का? नव्हती ना. आपण भेटलो कुठे? सोशल मीडियामार्फत. मग आता तुम्ही मला ओळखायला लागले, ठीक आहे, तुम्ही छान छान कमेंटही करायला लागले, मलाही असं वाटायला लागलं नाही नाही माझेही कुठेतरी फॉलोअर्स सबस्क्रायबर आहेत आणि त्यांना मी जे त्यांच्यापर्यंत घेऊन जाते ते त्यांना आवडते, ओके. तर ह्याच पद्धतीने तुम्ही जर पुढे आले तर तुमचं का नाही मार्केटिंग होणार, तुम्हाला का नाही लोकं ओळखणार? ओळखणार. बघा इकडे असं नाही की आमचं शिक्षण नाही म्हणून आम्ही करू शकत नाही, असं नाही आहे. इथं हर कोणी येऊन ह्या प्लॅटफॉर्मवरती चांगले पैसे कमवू शकतो, तर तुम्ही सुद्धा पाठीमागे का?
तुम्ही सुद्धा हे सगळं करायलाच पाहिजे. हा बिझनेस कुठेतरी तुम्ही मार्केटमध्ये घेऊन गेलं पाहिजे लोकांपर्यंत. ज्या वेळेस आपण आपला बिझनेस घेऊन जाऊ, आपलं मार्केटिंग करू, त्याच वेळेस आपल्याला त्याचा नक्की फायदा होतो. आपण जर घरात बसून म्हटलं नाही नाही ते आम्हाला जमणार नाही, ते येणार नाही, कसं करायचं, काय करायचं, एवढे क्वेश्चन जर तुम्ही वन टाइमला आपल्या डोक्यामध्ये आणता असेल तर त्याचा काहीच उपयोग नाही नाही बरं का. त्याच्यामध्ये आपलं लॉस होणार. आणि हे शिकण्यासारखं एवढं अवघड काही नाही आहे की अगदी हाऊसवाईफपासून तर कोणीही हा कोर्स करून घरबसल्या पैसे कमवू शकता. तुम्ही जॉब करता करता पैसे कमवू शकता. म्हणजे जॉब ज्या वेळेस करत असता त्यावेळेस सकाळ संध्याकाळ तुम्हाला वेळ असतो, ऑफिसच्या वेळेसमध्ये वेळ असतो. तसंही तुम्ही ऑफिसमध्ये असला तरी मोबाईलही तुमच्या हातामध्येच असतो. कोणाचे मेसेज आले त्यांना वन टाईम तिथल्या तिथं तुम्ही रिप्लाय देऊ शकता. आणि ज्यावेळेस तुम्हाला वेळ असेल त्यावेळेस आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून कुठेतरी आपला बिझनेस प्रमोट करूया. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, ह्याच पद्धतीने आपण आपला बिझनेस लोकांपर्यंत घेऊन जाऊन तिथे कुठेतरी आपण स्वतःचा फायदा करून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी रोज घेऊन येत जाईल. कुठेतरी डिजिटल मार्केटिंगविषयी किंवा बिझनेसविषयी तुम्हाला काही ना काहीतरी माहिती मी सांगत जाईल. तर चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.